आपला पहिला प्रश्न आहे, पुरी तयार करण्यासाठी कोणती क्रिया केली जाते? ए तळणे, बी शिजवणे, सी उकळणे, डी वाफवणे. आपले उत्तर आहे ए तळणे. प्रश्न क्रमांक दोन, पोळी कशापासून बनवतात? ए तांदूळ, बी गहू, सी ज्वारी, डी बाजरी. आपले उत्तर आहे बी गहू. प्रश्न क्रमांक तीन, चुलीमध्ये कोणती वस्तू इंधन म्हणून वापरतात? ए रॉकेल, बी पेट्रोल, सी लाकूड, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे सी लाकूड. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी दुधापासून तयार होणारा पदार्थ कोणता? ए आमटी, बी दही, सी कढी, डी यापैकी नाही. आपले उत्तर आहे बी दही. प्रश्न क्रमांक पाच, पुढीलपैकी कोणता पदार्थ वाफवून तयार करतात? ए पुरी, बी भाकरी, सी इडली, डी डोसा. आपले उत्तर आहे सी इडली. प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता पदार्थ ज्वलनशील नाही? ए रॉकेल, बी पेट्रोल, सी डिझेल, डी पाणी. आपले उत्तर आहे डी पाणी. प्रश्न क्रमांक सात, भाकरी तयार करण्यासाठी कोणती क्रिया करतात? ए भाजणे, बी तळणे, सी वाफवणे, डी यापैकी नाही.
आपले उत्तर आहे ए भाजणे. प्रश्न क्रमांक आठ, हळदीचा रंग कोणता असतो? ए लाल, बी पिवळा, सी हिरवा, डी पांढरा. आपले उत्तर आहे बी पिवळा. प्रश्न क्रमांक नऊ, मा स्वयंपाक करण्यासाठी कशाचा वापर केल्यास स्वयंपाक लवकर होतो? ए चूल, बी कोळशाची शेगडी, सी गॅस, डी सौरचूल. आपले उत्तर आहे सी गॅस. प्रश्न क्रमांक दहा, कढी तयार करण्यासाठी कोणती क्रिया करतात? ए शिजवणे, बी उकळणे, सी वाफवणे, डी तळणे. आपले उत्तर आहे बी उकळणे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी पिवळ्या रंगाचे फळ कोणते आहे? ए केळी, बी सीताफळ, सी सफरचंद, डी गाजर. आपले उत्तर आहे ए केळी. प्रश्न क्रमांक बारा, खालीलपैकी हिरव्या रंगाची भाजी कोणती? ए टोमॅटो, बी गाजर, सी मेथी, डी बीट. आपले उत्तर आहे सी मेथी.